The Vita Merchant Cooperative Bank Limited, Vita. The Vita Merchant बँकेत ठेवींचे व्याजदर वाढले. सांगली जिल्ह्यातील सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये महत्त्वाची आणि निर्णायक स्थिरता आणणारी, आपुलकी जपणारी आपली बँक म्हणजेच दी Vita Merchant Cooperative Bank Limited, Vita, Sangli. The Vita Merchant Bank म्हणजे सभासद ठेवीदार आणि खातेधारकांशी अतूट नाते व संबंध जपणारी बँक. सर्वसामान्यांच्या प्रत्येक आर्थिक अडीअडचणीत मदतीचा हात पुढे करणारी बँक म्हणजेच दी विटा मर्चंट बँक. आठ जिल्ह्यांमधून बावीस शाखेद्वारे उत्कृष्ट आणि तत्पर सेवा देण्याची परंपरा. कोणत्याही नवीन दोन व चार चाकी वैयक्तिक वाहन खरेदीला दहा टक्के व्याजदर, गृहकर्ज आणि घरकुल कर्ज योजनेवर दहा टक्के व्याजदर, तसेच घरकुल घर तारण योजनेअंतर्गत ई मॅन्डेट पेमेंट सर्व्हिसनुसार कर्ज घेतल्यास नऊ टक्के व्याजदर असणार. व्यवसाय करण्यासाठी साडेबारा टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध. सात दिवस ते एक वर्षांपर्यंतच्या ठेवींना विविध व्याजदर. एक वर्षापुढील सर्व ठेवींना मिळणार तब्बल आठ टक्के ते साडेआठ टक्के व्याजदर. सर्व ज्येष्ठ नागरिक आणि सेवकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. सेव्हिंग्ज ठेवीवर तीन टक्के व्याजदर, तर पाच लाखांपर्यंतच्या ठेवींना विमा संरक्षण. दाम दीडपट योजना पाच वर्षे एक महिना, तर दाम दुप्पट योजना आठ वर्षे नऊ महिना. आमचा पत्ता: प्रधान कार्यालय, यशवंतनगर, साळशिंगे रोड, विटा, सांगली.
नमस्कार, आपण पाहताय Sangli News. किरकोळ कारणावरून गलाई व्यावसायिक याच्यासह एकास बेदम मारहाण, चौघांवर गुन्हा दाखल. खानापूर तालुक्यातील मूळचे हिंगणगादे येथील परंतु सध्या गलाई व्यवसायानिमित्त गुजरातमधील होली चकला, तालुका फत्तेपुरा येथील संदीप तुकाराम साळुंखे वय चौतीस आणि हिंगणगादे गावचे रहिवासी विजय नामदेव खवळे या दोघांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. शेळकबाव येथील आरोपी अविनाश जाधव याच्यासह इतर आरोपींनी या दोघांना स्टीलच्या पाईप आणि कमरेच्या पट्ट्याने जबर मारहाण केली आहे. कडेगाव तालुक्यातील शेळकबाव येथील अविनाश जाधव याने साळुंखे यांना तू माझी बदनामी का करतोस असे म्हणत शेळकबाव येथे नेऊन त्यांच्या हातातील स्टीलच्या पाईपने हातापायांवर जबर मारहाण केली आहे. तर इतर दोन अनोळखी इसमांनी कमरेच्या पट्ट्याने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच हिंगणगादे येथील तुषार धनाजी मदने, गार्डीतील आतिश बोडरे आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या अनोळखी दोघांनी शिवीगाळ करीत साळुंखे यांना पांढऱ्या रंगाच्या बलेनो या कारमध्ये जबरदस्तीने घालून कोल्हापूर जिल्ह्यातील पेठवडगाव ते हातकणंगले रोडवरील झाडीत नेऊन मारहाण करीत दमदाटी करण्यास सुरुवात केली आणि हे प्रकरण मिटवण्यासाठी पाच लाखांची मागणी केली. यावेळी विजय खवळे यासही निळ्या रंगाच्या स्विफ्ट कारमधून घेऊन येऊन त्यालाही स्टीलच्या पाईपसह लाथाबुक्क्यांनी मारहाण केली.
आणि झालेली बदनामी मिटवण्यासाठी व उद्या पैसे देण्याच्या मुदतीवर इस्लामपूरमधील राहुल मोहिते व रमेश मदने यांच्या ताब्यात दिले. घडलेल्या या घटनेने गलाई व्यावसायिक संदीप साळुंखे आणि हिंगणगादे गावचे रहिवासी विजय खवळे यांनी विटा पोलीस ठाण्यात याबद्दल गुन्हा दाखल केला आहे. याबाबत गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे करीत आहेत. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.